नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंदे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला मी नांदेड जिल्हा तालुका हदगाव येथील पिंपळगाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी अं, भव्य असा एक कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आपल्यासोबत अं, काही कमिटीचे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून काही माहिती घेऊया महत्वाच्या की आज ज्या लोकांच्या जे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून, ज्या काही लोकांच्या कानावरती काही अफवा येत जात आहे त्या अफवा कशा पद्धतीने दूर होतील आणि खरं सविस्तर माहिती काय आहे. आपण आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट हनवते सर. तर काही बाबतीमध्ये असा विचार, असे कानावर गो- गोष्टी येतात की पार्किंगच्या बाबतीमध्ये सर्वात महत्वाची जी चर्चा चालू आहे ही कितपत सत्य आहे?
नाही, काल दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी कालचा पहिला दिवस असल्यामुळं थोडी पार्किंगची व्यवस्था नियोजन झालं नव्हतं, पण आ- आज सात तीन दोन हजार पंचवीस पासून पार्किंगची व्यवस्था कथा मंडपाच्या अगदी जवळ केलेली आहे आणि क- त्याच्या बाजूलाच मी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. कथा मंडपाच्या एकदम जवळच पार्किंगची व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून सर्व भक्तांना सर्व भक्तांना स- या कथेचा लाभ घेण्यात यावा. वयोवृद्ध महिला असतील, पुरुष असतील, यांच्यासाठी सोयी सुविधासाठी मंदिराच्या अगदी जवळच पार्किंगची व्यवस्था केली असल्यामुळे सर्व लोकांनी सदरच्या कथेचा लाभ घ्यावा.
या अफवेमुळे काय भाविकांमध्ये काही तारांबळ उडालेली आहे, या बाबतीमध्ये काय सांगू इच्छिता?
नाही नाही तशी काही काही तारांबळ वगैरे काही उडालेली नाहीये. फक्त थोडंसं काल लांब झालं होतं, पण आज काही नाही, सगळं नियोजन केलेलं आहे. मंदिराच्या जवळच आहे कथा मंडपाच्या, म्हणून सगळे लोक.
अजून काही नियोजनामध्ये काय बदल परिवर्तन करण्यात आलेलं आहे?
आता कोण पास वगैरे काही गरज नाहीये, कुठली पास नाही. सरळ मंदिराच्या कथेसाठी यावं आणि अगदी जवळच पा- अं, पार्किंगची व्यवस्था आहे, त्याच्यामुळे याचा लाभ घ्यावा.
भाविकांना काय आवाहन करू इच्छिता?
जास्तीत जास्त संख्येने स- सदरच्या अं, जे कथा चालू आहे शिवमहापुराण याचा अवश्य लाभ घ्यावा आणि जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था इथं उत्तम प्रकारे केली आहे, इथे यावे.
धन्यवाद सर.